जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील गर्विष्ट कावळा एक होता कावळा काळा काळा जसा काही कोळसाच तो होता मोठा गर्विष्ट तो नेहमी म्हणायचा माझ्या इतक्या वेगाने कोण उडू शकतो त्याला एकदा भेटली चिमणी इवलिवशी तिला तो चिडवू लागला चिव चिव चिमणी चिमुरडी आहेस अगदी भिकारडी आणि ऐट मिरवतेस तुला माझ्या इतक्या वेगाने उडता येत नाही आणि उगाच ठुमकत ठुमकत चालतेस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जाते ते पाहूया दोघेही उडत चालली कावळा पुढे आणि चिमणी मागे उडता उडता चिमणी बिचारी दमली थकून भागून एका झाडावर जाऊन बसली ते पाहून कावळ्याला आणखीनच गर्व झाला तो उडत उडत पुढे निघाला त्याला भेटला एक मोर त्याला पाहून कावळा म्हणाला नाचनाच नाचतोस मोरा उगाच मिरवतोस आपला तोरा अरे माझ्या इतक्या वेगाने उडता येते का तुला थुई थुई नाचणं तेवढं तुला येत नेहमी उगाच की मारत असतोस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जात पाहूया मोराला कावळ्याचा राग आला दोघांची शर्यत लागली कावळा पुढे आणि मोर मागे खूप खूप लांब गेले ते मोर बिचारा दमला तो गयावया करून म्हणाला आता आपण थांबूया पण कावळा कशाचा थांबतो तो गर्वाने पुढेच निघाला मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला पुढे लागले एक सरोवर तेथे एक घार होती तिला पाहून कावळा म्हणाला घारे घारे उंच उडतेस आकाशी शर्यत लावतेस का माझ्याशी त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्या बरोबर उडत कोण आधी जाते ते लावूया आपली शर्यत कावळ्याचा गरिष्ठपणा पाहून घारीला हसू आले त्या दोघांची शर्यत लागली घारीचा झपाटा मोठा ती केव्हाच पुढे निघून गेली कावळ्याचे पंखही दुखू लागले त्याला खूप खूप खुँ दम लागला धापा टाकत टाकत तो घारीला म्हणाला ताई ताई आता तू थकली असशील आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊया घार म्हणाली का रे बाबा आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचे आहे ना पाहूया आधी कोण जाते ते कावळा खूप दमला होता तो घारीची मनधरणी करू लागला घार हसून त्याला म्हणाली काय कावळे दादा फिटली का तुझी शेरेती जी हौस जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद